इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड व गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल पेण यांच्या संयुक्त विद्यमाने एक जानेवारी ते एकतीस जानेवारी राष्ट्रीय सुरक्षा दिनानिमित्ताने पेण बस डेपो येथील श्री दत्त मंदिरात वाहक, चालक व अधिकारी यांच्यामार्फत मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम मान्यवरांनी श्री दत्तांचे पूजन करून दीप प्रज्वलन केले. यावेळी गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश टेलर, इंडियन ऑइलचे असिस्टंट मॅनेजर कुणाल साखरे, पेण बस स्थानकाच्या आगार प्रमुख अपर्णा वर्तक, अलोक गायकवाड, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर वैष्णवी जुगदार, सचिन पाटील, स्वप्नील उभारे, स्वप्नाली उभारे, गॅलेक्सी हॉस्पिटलचे मॅनेजर सुनील कांबळे, भक्ती लुभानिया, विद्या बाबर, तेजस थळे आदींसह उपस्थित होते. पेण तालुक्यात प्रसिद्ध असलेल्या गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलने आतापर्यंत अनेक मोफत शिबिरांचे आयोजन केले असून पेण बस डेपो येथे वाहक, चालक व अधिकारी यांच्यासाठी इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्या माध्यमातून मोफत नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा एकूण शंभर एस टी कर्मचाऱ्यांनी लाभ घेतला. यावेळी पेण बस स्थानकाच्या आगार प्रमुख अपर्णा वर्तक यांनी बोलताना सांगितले की इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड व गॅलेक्सी हॉस्पिटल यांच्या सौजन्याने आमच्या आगारातील वाहक, चालक व अधिकारी यांची मोफत नेत्र तपासणी केल्याने आम्हाला त्याचा नक्कीच लाभ होणार आहे. त्यामुळे आम्ही इंडियन ऑइल व गॅलेक्सी हॉस्पिटलचे मनापासून आभारी आहोत.
राज्य परिवहन महामंडळाच्या पेण आगारामध्ये इंडियन ऑइल पुरस्कृत आणि गॅलेक्सी हॉस्पिटल यांनी पुरस्कृत केलेले नेत्र तपासणी शिबिर आपल्याकडे होत आहे. त्यासाठी आपल्याकडे आज गॅलेक्सी हॉस्पिटलचे डॉक्टर रत्नदीप गवळी, मॅडम डॉक्टर वैष्णवी जुदार आणि तसंच श्री टेलर आणि इंडियन ऑइलचे साखरे साहेब इथं आलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आलेल्या त्या सर्व टीमचं पेण आगारातर्फे मनपूर्वक स्वागत. आणि आमच्या आगारातील जास्तीत जास्त चालकांची नेत्र तपासणी आपण क करून आम्हाला द्याल. की आजचा आमचा सध्या एक जानेवारी ते एकतीस जानेवारी हा राष्ट्रीय सुरक्षा मोहीम चालू आहे आणि त्यानिमित्ताने आम्हाला इथे एक शिबिर आयोजित करायचंच होतं चालक वाहकांच्या तपासणीसाठी. आणि योगायोगाने कालच साखरे साहेबांनी फोन केला मला की आम्हाला इथे असं एक शिबिर आयोजित करायचं आहे, त्याबद्दल तुम्ही इथे येऊन आमच्या लोकांची नेत्र तपासणी करणार आहात, त्याबद्दल पहिल्यांदा तुमचे मनपूर्वक आभार. आणि जास्तीत जास्त चालक इथे उपस्थित राहतील अशी मी तुम्हाला खात्री देते. आणि पेण आगारातर्फे मी आपलं गुलाब पुष्प देऊन स्वागत करते. एक गवळी त्यांचे टेलर आणि इंडियन ऑइलचे साखरे साहेब.
Janoday Vinayak Patil, Pen.